आज आपण बघणार आहोत हिवाळा स्पेशल स्वस्तात मस्त असे तीळ, खोबरा किस आणि शेंगदाण्याचे लाडू. हिवाळा आहे आणि बरेच जण ड्रायफ्रूटचे लाडू खात असतात, तर सगळ्यांनाच ड्रायफ्रूटचे लाडू परवडणारे नसतात. तर अशा वेळी आपण एकही इथे एकही थेंब तुपाचा वापरसुद्धा करणार नाही आहोत किंवा तेलाचाही वापर अजिबात करायचा नाही आहे. तर तूप तेल अजिबात न वापरता मस्त असे पौष्टिक लाडू आज आपण तयार करणार आहोत आणि खूप छान असे होतात आणि फक्त पाच सात मिनिटांमध्ये हे लाडू तयार होतात. तर चला करूया सुरुवात. झट झटपट असे लाडू तुम्हाला मी आज तयार करून दाखवते. तर इथे एक वाटी छान पांढरे तीळ घेतलेले आहे आणि खमंग असे भाजून घेतलेले आहे. एक वाटी खोबरा किस घेतलेला आहे, तो सुद्धा भाजून घेतलेला आहे छान गुलाबी होतपर्यंत. आणि एक वाटी शेंगदाणे घेतले, त्याला छान भाजून घेतलं, साल काढून घेतलं आणि थोडंसं कूट करून घेतलं. आणि एक वाटीपेक्षा थोडंसं जास्त गूळ घेतलेला आहे, कोल्हापुरी गूळ. तुम्ही कोणताही गूळ घेऊ शकता, जे स्वच्छ असेल ते गूळ घ्यायचा आहे, कारण याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आपल्याला. फक्त मी इथे पॅनमध्ये फक्त गूळ वितळवून घेणार आहे, कारण इथे तेल तूप अजिबात टाकलं नाही. एक थेंबरसुद्धा मी तूप तेलाचा वापर अजिबात केलेला नाही, कुठेही केलेला नाही आहे. तर कमी गॅसवर मी फक्त ते इथे गूळ जे आहे ते वितळून घेतलं, बारीक चिरून घेतलं होतं. आणि हे सगळे जे भाजून ठेवलेले जिन्नस जे आहेत ते फक्त इथे मेल्ट करायचे आहेत. तर मी भाजून नाही दाखवलं, कारण सगळ्यांनाच भाजण्याची प्रक्रिया मा प्रक्रिया माहीत आहे, म्हणून मी डायरेक्ट तुम्हाला दाखवत आहे, कारण बरेच जण व्हिडिओ स्किप करून बघत असतात व्हिडिओ. तर फक्त गूळ मेल्ट करून आपल्याला हे इथे सगळं साहित्य टाकायचं आहे. थोडीशी मी इथे विलायची पूडसुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि बघा हाताला तेल नाही लावलं आहे, पाणी नाही लावलं आहे, तूप नाही लावलं आहे आणि तसेच लाडू वळत आहे, तरी पण हाताला अजिबात चिपकत नाही, कारण इथे तीळ वगैरेला असं तेल सुटलेलं असतं थोडंसं, म्हणून अजिबात चिपकत नाही हाताला. आणि मी गॅसचा पॉवर बंद करून घेतला गूळ वितळल्यानंतर लगेचच. तर बघा पटकन असे लाडू जमतातसुद्धा, तर खूप छान असे होतात आणि आरामात टिकतात पंधरा दिवस वीस दिवस हे, कारण याच्यामध्ये पाण्याचा अंशच नाही आहे, त्याच्यामुळे आरामात महिनाभरसुद्धा हे लाडू टिकतात. तर झटपट असे होतात आणि कोणीही खाऊ शकतो, अगदी नरम असे सॉफ्ट राहतात. तर तुम्ही हे शेंगदाणे वगैरे तुमच्या आवडीनुसार बारीकसुद्धा करू शकता, तीळ तीळसुद्धा बारीक बारीक करू शकता. पण मी इथे तीळ वगैरे बारीक केलं नाही आहे, अख्खाच ठेवले आहे तीळ, फक्त शेंगदाणे थोडेसे ओबडधोबड बारीक करून घेतलेले आहे. आणि बघा किती सॉफ्ट आहे हा लाडू, आणि मोडल्यानंतरसुद्धा हा लाडू असा बांधला जातो, म्हणजे इतका छान असा लाडू हा तयार होतो. तर तुम्ही सुद्धा ह्या नक हिवाळ्यामध्ये नक्कीच ट्राय करा आणि स्वस्तामध्ये हे लाडू होतात. ज्यांना ड्रायफ्रूट्स घेणं परवडत नाही त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान असा ऑप्शन आहे. जरुरी नाही की ड्रायफ्रूटचेच लाडू खाल्ले पाहिजे, हे सुद्धा लाडू खूप छान असे पौष्टिक होतात आणि याचासुद्धा तुम्ही आस्वाद घेऊ शकता आणि खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा.